नाही, या संदर्भामध्ये महापालिकेचं काय मत आहे, उद्योजकांचं काय मत आहे, यापूर्वी आम्ही जाणून घेतलं आहे, पुन्हा जाणून घेऊ आणि फार संघर्ष होणार नाही आणि समन्वय आणि सहमतीनं मार्ग निघेल असा प्रयत्न करूया.
आणि लाडक्या बहिणींचा पात्र ठरवू नये अशी तुम्ही मागणी केली.
एकाही लाडक्या बहिणीला महायुती सरकारनं, महाराष्ट्र शासनानं अपात्र ठरवू नये, कारण ती लाडक्या बहिणीची फसवणूक होईल आणि लाडक्या बहिणीला धोका दिल्यासारखं होईल. महायुती सरकारनं जेव्हा अर्ज मागवले तेव्हा त्यांना लक्षात होतं की या अर्जावर आपण हे योजना मंजूर करू शकतो का नाही. जेव्हा एकदा योजना मंजूर केली तर त्या लाडक्या बहिणीची फसवणूक होणार नाही याची खबरदारी सरकारनं घेतली पाहिजे.
फसवणूक केल्याचं दिसतंय ना पण सध्या.
होते असं जाणवत आहे आणि म्हणून ही फसवणूक होऊ नये. शेवटी महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणीचं योगदान महायुती सरकार आणण्यामध्ये किती मोठं आहे आणि आता त्याच लाडक्या बहिणीचा जर विसर त्यांना पडणार असेल तर हे योग्य आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे महायुतीमध्ये दिलेला शब्द पाळला जात नाही असं होतंय काय?
गेल्या गेल्या
असं वाटतंय मला, कारण 2100 रुपये देऊ असं जाहीर केलं आणि मग आता कुठल्या निवडणुका नाहीत, त्यामुळे कदाचित 2100 रुपये आता येणाऱ्या लोकसभेच्या अगोदर जाहीर करतील असं वाटतंय. तसं म्हणजे त्यांनी आत्ताच 2100 रुपये जाहीर करायला पाहिजे.
गेल्या काही दिवसापासून लातूर शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत. आंबेजोगाई रोडवर एक घटना झाली. या घटनेवर तुम्ही पोलिसांना काही निर्देश दिलेले आहेत का?
काल रात्री एक झाली.
कारण क्राईम रेट थोडासा वाढलाय.
सातत्यानं आम्ही पोलीस दलाशी संपर्कात आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांशी देखील चर्चा नियमितपणे सुरू असते. मागे झालेल्या जिल्हा विकास व नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी देखील या बाबींकडं लक्ष देणं हे आवश्यक आहे. त्यांच्याही आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे. काही प्रमाणामध्ये गुन्हेगारांना अटक झाली, पण हे गुन्ह्यांचं सत्र काही थांबत नाही आहे. ते का थांबत नाही आहे यासाठी याच्यावर विचार झाला पाहिजे आणि सरकारनं कडक पावलं उचलली पाहिजेत.
पण शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये जे ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे ते बंद पडले, तो गुत्तेदार पळून गेलाय असं सुद्धा आहे. महापालिकेचं म्हणजे काय,
थोडंसं कारभारामध्ये ढिसाळपणा आला आहे हे खरं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोवर होत नाहीत कदाचित याला तोंड द्यावं लागेल, कारण अंकुशच राहिलेला नाही कोणाचा. त्यामुळं शासनाची अधिक जबाबदारी आता बनते की या प्रश्नांकडं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मग ते मंत्रालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा महानगरपालिका कार्यालय असेल, यांनी सतर्कता बाळगून याकडं अधिक लक्ष देण्याची गरज आहे.
आपलं काही बोलणं?
झाले.
आम्ही वारंवार सूचना करतोच, आयुक्तांशी चर्चा ही सुरूच आहे आणि हे सगळे मुद्दे आम्ही चर्चेला घेतलेले आहेत. त्यांच्या काय अडचणी आहेत हे तेच सांगू शकतील.
Thank you.